नमस्कार बालमित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आठवड्या बाजाराविषयी माहिती मिळवली. तसंच काही प्रश्न मी तुम्हाला लिहायला सांगितले होते की तुमच्या बाजूच्या दुकानदार किंवा दुकान विक्रेत्याला तुम्ही काही प्रश्न विचारायचे आणि त्याची उत्तरं मला लिहून पाठवायची. बघा, आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातले लोक हे आठवड्या बाजारावर अवलंबून असतात. या बाजारामध्ये गरजेच्या सर्व वस्तू मिळतात. जसं आपल्याला चोवीस तास मिळत असतात. आपल्याकडे आठवडे बाजार हा क्वचितच असतो. विठ्ठलवाडीला शुक्रवारचा बाजार किंवा बुधवारचा बाजार भरतो आणि आपल्याला मिळणाऱ्या दैनंदिन जीवनातील वस्तू किंवा आपल्या गरजा ह्या आपल्याला दररोज उपलब्ध होत असतात. आपल्या आजूबाजूला विविध व्यवसाय करणारे अनेक विक्रेते आहेत आणि त्यांच्यामार्फत आपल्या विविध गरजा ह्या पूर्ण होत असतात. परंतु गावामध्ये अशी दुकानं नसतात आणि त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी हे असे आठवडे बाजार हे भरले जातात. या आठवड्या बाजारामध्ये गरजेच्या सर्व वस्तू मिळतात. आता गरजेच्या वस्तू म्हणजे काय, तर अन्नधान्य, भाजीपाला, शेतीची अवजारे, कपडे या वस्तू सगळ्या उपलब्ध होत असतात. या बाजाराच्या निमित्ताने गावाच्या परिसरातील लोक एकमेकांना भेटतात, त्यांची खुशाली त्यांना समजते. बघा, गावामध्ये हा बाजार ज्यावेळेस भरतो तालुक्याच्या ठिकाणी, त्यावेळेस त्या तालुक्याच्या ठिकाणी बाजारामध्ये इतर अनेक खेड्यापाड्यातील लोक खरेदी करण्यासाठी येत असतात किंवा आपल्या वस्तूची विक्री करण्यासाठी येत असतात. त्यातले काही जण एकमेकांचे नातेवाईकसुद्धा असतात किंवा ओळखीचे सुद्धा असतात आणि या बाजाराच्या निमित्ताने एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण ही त्यांच्यामध्ये होत असते. तसंच पहा, महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या लोकदेवतांच्या यात्रेत विविध जाती जमातींचे लोक श्रद्धेने सामील होतात. आता उदाहरणार्थ हे बहुजन समाज म्हणजे काय, की म्हणजे बघा, काही गावांमध्ये विविध जाती जमातींच्या लोकांच्या देवदेवतांच्या ग्रामदेवता असतात. गावामध्ये प्रत्येकाचे कुलदैवत असतं आणि कुलदेवतांच्या यात्रा असतात. तुमच्याही असतील काही कुलदेवतांच्या यात्रा, तुम्ही त्या यात्रेला आवर्जून जात असाल. मग तसंच गावामध्ये विविध जाती जमातीचे लोक या अशा कुलदेवतांच्या यात्रेमध्ये मोठ्या श्रद्धेने सामील होऊन त्यांच्यात काही जागरण गोंधळ, त्याचप्रमाणे बघा काही प्राण्यांचे पशुप्राण्यांचे बळी दिले जातात, देवाला अर्पण केले जातात, गावजेवण दिलं जातं, त्यांच्या जगण्याशी संबंधित व्यवहारही तिथे होत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बाजार तिथे भरतात. उदाहरणार्थ बघा, पुणे जिल्ह्यातील जेजुरी व अहमदनगर जिल्ह्यातील मढी ही तीर्थक्षेत्रे गाढवाच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहेत. आता तुम्हाला हे असं म्हटल्यावर कदाचित हसायला येईल, परंतु गावामध्ये बघा शेतकऱ्याचा मित्र म्हणजे गाय, बैल, म्हणजे प्राणी हे शेतकऱ्याचे मित्र असतात. गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या, त्याचप्रमाणे गाढवे हे सगळे शेतकरी हे प्राणी शेतकऱ्यांचे मित्र आहेत, कारण त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये शेतकामासाठी या प्राण्यांचा उपयोग होत असतो. मग या प्राण्यांचा सुद्धा जसं आपल्याकडे कपडे, कपड्यांचं मार्केट, आपण गजानन मार्केटमध्ये जातो. दसरा, दिवाळी, आता दिवाळी येईल, आपण खरेदीसाठी गजानन मार्केटला जाऊ. तिथे आपल्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल आपल्याला त्या बाजारामध्ये उपलब्ध होत असतं, बरोबर की नाही? परंतु गावामध्ये शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी उपलब्ध असणारे विविध प्राणी, मग त्यामध्ये गाय असू दे, बैल असू दे, शेळ्या, मेंढ्या, म्हैस, त्याचप्रमाणे गाढवे. मग या गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध ठिकाण म्हणजे पुणे जिल्ह्यातील जेजुरी आणि अहमदनगर जिल्ह्यातील मढी ही तीर्थक्षेत्रे गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहेत. तसेच नांदेड गा जिल्ह्यातील माळेगाव या तीर्थक्षेत्री घोडे आणि गाढवे यांचा बाजार भरतो. अशा बाबींमुळे सुद्धा गावाची ओळख निर्माण होते. म्हणजे बघा, इथे विविध प्रकारची गाढवे आपल्याला विकत मिळतात. गाढवं ही ओझी वाहण्यासाठी यांचा उपयोग होत असतो आणि या तीन ठिकाणी गाढवांचा बाजार भेटतो. अनेक विक्रेते किंवा अनेक ग्राहक इथे गाढवांची खरेदी विक्री करण्यासाठी येत असतात. हा पॅरेग्राफ वाचून झाल्यानंतर तुम्ही प्रश्न पहिला, गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांची नावे लिहा. आणि दुसरा प्रश्न तो म्हणजे आठवडे बाजारात कोणकोणत्या वस्तू उपलब्ध होतात? या दोन प्रश्नांची उत्तरं लिहून माझ्या व्हॉट्सअपला पाठवायची आहेत. धन्यवाद.